करतोय माझे अक्षर प्रयोग आणि माझे शिक्षण प्रयोग. म्हणजे सरकारचं एक धोरण असं असतंच, पण प्रत्येक शिक्षकाचं एक धोरण असतं. म्हणजे सरकार वेगवेगळी धोरणं देत असतात, पण प्रत्येक शिक्षकाचं धोरण जोपर्यंत तयार होत नाही, सरकारचं धोरण कधी यशस्वी होणार नाही. अनेक मोहिमा असतील, सर्व शिक्षा अभियान असेल, वेगवेगळे अभियान असतील, पण प्रत्येक शिक्षकाच्या मनामध्ये एक अभियान असलं पाहिजे. मग ते वाचनाचं असेल, शिक्षण विकासाचं असेल, मग कितीही ट्रेनिंग झाले, काही झालं तर तो शिक्षक बदलणार नाही, तो स्वतः बदलला पाहिजे. आणि बदलण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ते वाचन. आणि या वाचनामुळे मी घडलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पुरस्कार जो आहे मी माझ्या आईवडिलांना समर्पित करतो. जे माझे आईवडील अशिक्षित, अडाणी, हमाली, मोलमजुरी करणारे, माझे दादासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत की ज्यांनी कष्ट करून आम्ही दोघां प्रवीण सर आम्हाला दोघांना सरकारी शिक्षक बनवलं. या दोघांनी काय करून, दुसऱ्यांच्या घरी भांडी घासून, दुसऱ्यांच्या बांधावरती कामाला जाऊन, प्रसंगी चोरी करून सुद्धा, मी इथं जाहीर सांगतो, काही अडचण नाही मला, कारण आपलं पोट भरण्यासाठी, मुलांचं शिक्षण होण्यासाठी ते प्रसंगी त्यांनी चोरी केल्या, कष्ट केले, पण त्यांनी सांगितलं मुलांनी शिकलं पाहिजे. दोन शिक्षकांना त्यांनी दोन शिक्षक घडवले आमच्या घरामध्ये. ते म्हणत होते शिक्षण घेऊन मोठं व्हा. म्हणजे त्या आई वडिलांचं ऋण मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो, कारण ते जर आम्हाला घडवले नसते तर मी मोठा. आणि प्रत्येक विद्यार्थ्याने आणि प्रत्येक माणसाने आईवडिलांचं ऋण कधीही विसरू नये. कारण मी ज्यावेळी होतो प्रवीण सर, 10वीला होतो तोपर्यंत माझा ग्रंथसंग्रह 100 होता सकाळचा. आणि सकाळमध्ये येणारे जागर शिवाजीराव भोसलेंचं, लक्षात ठेवा, वाचायला काहीही मिळत नव्हतं. ती रद्दी मी हॉटेलमध्ये जाऊन तिथं वाचून त्यातला जो पहिलं पान जे आहे सकाळचं ते वेगवेगळ्या बातम्या असतील, शेवटचं पान क्रीडाचं असायचं, ती शिदोरी असायची, मी चोरून आणत होतो. ती शिदोरी हॉटेलमध्ये सायंकाळी 4 वाजता मी जायचो, नांदणीकर हॉटेल पण आमच्या गावामध्ये होतं. मग ते पेपर मी त्यातला भाग जो मधला जो भाग आहे शिदोरी म्हणून यायची, तुम्ही वाचलेला असाल सकाळ, सकाळ खूप वाचनीय पेपर आहे. त्या सकाळमधील ती शिदोरी मी सावकाश कट करून आणायचो, कारण संध्याकाळी दुपारनंतर त्या पेपरकडे कोणाचंही लक्ष नसायचं. त्या हॉटेल मालकसुद्धा कशासाठी आणायचं ते पेपर, गिराईकसाठी. पण मी ते पेपर कट करून सावकाश आणायचो, त्याचा मी पहिला संग्रह सुरू केला. अक्षरशः वाचनाचा मी खूप भुकेला होतो. प्राथमिक स्तरावरती आम्हाला वाचायला पुस्तकं दिली गेली नाही सर.
माध्यमिक स्तरावरती 10,000 पुस्तकांचं ग्रंथालय होते सर, एकही पुस्तक वाचायला दिलं जात नव्हतं. आज माझ्या शाळेमध्ये माझी जी भूक होती किंवा मला जी तळमळ होती तसे वाचावेत म्हणून आम्ही मुक्त ग्रंथालय ठेवलं. सोमवार ते शुक्रवार आमचं ग्रंथालय मुलांना मोकळं असतं. पुस्तक आम्ही बाहेर ठेवतो. पुस्तकं वाचली पाहिजेत, पुस्तकं झिजली पाहिजेत, पुस्तकं भिजली पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तकं फाटली पाहिजेत. काय उपयोग आहे? समृद्ध ग्रंथालय आहे, समृद्ध संगणक कक्ष आहे, त्याला जर स्पर्शच पुस्तकांचा झाला नाही तर त्या पुस्तकांचा उपयोग काय आहे? तर गेली 12 वर्ष 15 वर्ष सर, कोरोनाचा एक वर्ष आम्ही का सोडला तर त्यावेळी ऑनलाईन आम्ही त्या मुलांचं प्रबोधन घेतलं. 12 ते 14 वर्ष आम्ही साहित्य संमेलन घेतोय. आमची मुलं लिहितात, वाचतात आणि व्यक्त होतात. आमच्या ग्रंथालयाचं बोधवाक्य आहे सर, वाचा, विचार करा आणि लिहा. TR Gurav sir आलेले आहेत, निकाडे सर आलेले आहेत, श्रीकांत सरांना आता बोलवायचं आहे, युवराज कदम सर आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. आणि माझी एक अशी इच्छा आहे की सगळ्या शिक्षकांनी त्या शाळेला अशा भेटी द्यायला पाहिजे. आता क्रिएटिव्हिटीचे सर काही फोरम आपल्याकडे आहे. जसं पुस्तकांचं गाव भिलार आहे तसं शिक्षकांचं घर कसं असावं हे एक विकसित करण्याचा माझा मनोदय आहे. माझ्याकडं खडूशिल्प आहे, काष्टशिल्प आहे, चित्र आहे, कात्रणं आहेत, पोस्टाची तिकीटं आहेत, 30,000 दैनिक सकाळमधली कात्रणं आहेत. सांगण्याचा हेतू असा आहे सर, कळके सर बघा खूप सगळ्या कार्यक्रमामध्ये धडपडत असतात. एक सायन्स शिक्षक, वाचनाची आवड आहे, आता माझ्याकडून ते अक्षर शिकायला लागले. म्हणजे सांगण्यासारखं खूप आहे. आणि बाल साहित्य सभा मला त्यामध्ये समावेश करून घ्या सर. या सभेमध्ये मला सुद्धा या आता तुम्ही शिक्षक पुरस्कार दिलेला, साहित्य पुरस्कार मी पुढच्या वर्षी मिळवेन, मी देतोय, प्रासंगिक लिखाण मी केलेलं आहे. आणि अशा गोष्टी घडल्या पाहिजेत. प्रत्येक शिक्षक बदलला पाहिजे सर. प्रत्येक शिक्षक जर असा तयार झाला तर सरकारच्या कोणत्याही आदेशाची गरज भासणार नाही. मी वर्षभर आमच्या मुलांचे अक्षरं सुधारावीत म्हणून संध्याकाळी 5 ते 6 पर्यंत मी वेळ देतो. अक्षरांचे स्ट्रोक्स असतील, मुळाक्षर असतील, अक्षर, शब्द, वाक्य, पॅराग्राफ इथंपर्यंत हा प्रवास असतो. 10 ओळी द्यायचं शुद्धलेखन आणि तसं नाही आहे. अक्षरं सुधारा एवढा शेरा देऊन मुलांचे अक्षरं सुधारणार नाहीत. आम्ही आमच्या शाळेमध्ये खूप उपक्रम राबवलेले आहेत. लेखक आपल्या भेटीला, चॉकलेटला फाटा, ग्रंथ वाटा, असे भरपूर उपक्रम आहेत, त्याबद्दल सुद्धा लिखाण करतोय. आणि माझे उपक्रम आणि माझे उपद्रव सोसणारी माझी माधवी. आमच्या घरामध्ये भांडीपेक्षा पुस्तकं जास्त आहेत, त्याचा सुद्धा तिला त्रास होतो, ती सुद्धा सुशिक आहे. माझे दादा या ठिकाणी आले आहेत, माझी वहिनी या ठिकाणी आले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे सगळे शिक्षक जे आहेत, आता जेवढे कमी आले तो भाग वेगळा. मला हे जी अक्षर आणि वाचन चळवळ उभी करायची वैयक्तिक. आता युवराज सरांची संस्था एक मोठी आहे, बाल साहित्य सभा आहे. सगळ्या मुलांनी, सगळ्या शिक्षकांनी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर शिक्षकांनी वाचलं पाहिजे. आता माझ्याकडं 3000 ग्रंथ संख्या आहे सर, मी माध्यमिकला आहे.
SD Patil sir आहेत, त्यांच्याकडे 7,000 आहे. ते गेले 15 वर्ष ग्रामीण साहित्य संमेलन घेतात. असा प्रत्येक शिक्षक तयार व्हावा, प्रत्येकाने विचार करावा आणि वाचायला पाहिजे, ही माझी तळमळ आहे. माझ्याकडे जो ग्रंथसंग्रह आहे, माझ्याकडे जो संग्रह आहे, तो संग्रह बघायला सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी हे संग्रहालय, माझा विचार आहे, खाली मी घर बांधलेलं आहे, ते सुद्धा घर ग्रंथासाठी बांधलेलं आहे, माझ्यासाठी नाही आहे. हॉलमध्ये ग्रंथ आहेत, आतल्या खोलीमध्ये ग्रंथ आहेत, तिन्ही खोलीमध्ये वरच्या बाजूला कात्रणं आहेत, सगळ्या प्रकारची कात्रणं तुम्हाला मिळतील. दैनिक सकाळमध्ये 1983 पासूनचे आत्तापर्यंत सगळे कात्रण ग्रंथ माझ्याकडे आहेत, ते बघायला तुम्ही यावं, तुम्ही वाचावं. आणि या संस्थेने मला जो पुरस्कार देऊन माझा सन्मान केला, आजही आजपर्यंत मी रोटरीचा मिळालेला आहे, जायंट्सचा मिळालेला आहे, रेफरन्सला मिळालेला आहे. कुठंही फाईल मी दिलेली नाही आहे, कुठंही शब्द दिलेला नाही की वशाला दिले लागली नाही. यानंतर तर अनेक पुरस्कार मिळतील न मिळतील, पण विद्यार्थ्यांच्या हस्ते जो पुरस्कार मिळत असतो तो खूप मोठा. आज माझा विद्यार्थी, सर आम्ही प्रत्येक वर्षी, एकच मिनिट थांबतो, प्रत्येक वर्षी आम्ही परिसंवादाचे विषय वेगवेगळे घेत असतो. पहिल्या वर्षी आम्ही विषय घेतला होता गांधीनगरच्या पलीकडं, म्हणजे गांधीनगर कापड मार्केट आहे. आपली मुलं, एक गाव आहे आमचं शिरदवाड, एक पहिली शाखा आणि दुसरी शाखा वळिवडे. शिरदवाडमध्ये शिकलेला मुलगा धाग्यात अडकला. इचलकरंजी परिसरामध्ये माग आहे, तिथला मुलगा धाग्यामध्ये अडकलेला आहे. त्याचा मुलगा, त्याचे वडील ते मागावरती कामाला आहेत, दमा आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तो धाग्यामध्ये अडकला. आणि वळिवडेमधला मुलगा ताग्याखाली अडकला, कपड्याच्या ताग्याखाली. 10वी नंतर काही करत नव्हते. आज आम्ही बालकुमार साहित्य संमेलन घेतलो सर, 4 ते 5 विद्यार्थी MPSC परीक्षेमध्ये यशस्वी झालेले आहेत. काही लोक म्हणतात साहित्य संमेलनाचा काय उपयोग आहे, पुस्तकाचा काय उपयोग आहे आणि साहित्य संमेलनाचा आउटपुट काय आहे. आज सकाळी मला सुरत बडोदाहून एका मुलग्याचा फोन आला. पहिल्या साहित्य संमेलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. आम्ही विषय दिला होता गांधीनगरच्या पलीकडं. आमची मुलं फिजिकली म्हणजे शरीराने सुद्धा ब्लॉक झाले होते. गांधीनगरमधून बाहेर पडण्यासाठी जवळजवळ 1 तास लागतो. फिजिकली ते ट्रॅफिक झाले होते, मेंटली सुद्धा ते ट्रॅफिक झाले होते. त्यांचं भविष्य लिमिटेड झालेलं होतं. त्या धाग्यातल्या ताग्यातल्या मुलाला बाहेर काढण्यासाठी आम्ही साहित्य संमेलन सुरू केलं. आज मुलं लिहित आहेत, वाचत आहेत, रेडिओवरती कार्यक्रम झाले, टीव्हीवरती कार्यक्रम झाले. खूप खूप मोठे काम त्यांचं झालेलं आहे आणि त्याचा आनंद मला आहे की मी ते साहित्य संमेलन सुरू केलं. सर, माझी तरी विनंती आहे, प्रत्येक शाळेमध्ये हे साहित्य संमेलन व्हावं. आमच्या शाळेमध्ये जानेवारी आणि डिसेंबर आल्यानंतर पालक गॅदरिंग कधी आहे विचारत नाही आहे, बालकुमार साहित्य संमेलन कधी आहे असं प्रत्येक शाळेनं मॅडम हे सुरू करावं. आणि ते सुरू करण्याच्या संदर्भात माझा मी काय मार्गदर्शक म्हणणार नाही, माझ्या शाळेचा जो अनुभव आहे तुम्हाला शेअर करूया आपण. आणि हे संमेलन सगळीकडे व्हावं, ही साहित्य चळवळ सगळीकडं पसरावी, मुलं लिहिती वाचती आणि विचार करती व्हावी एवढी विनंती करतो. बाल साहित्य सभेचं परत एकदा मी आभार मानतो आणि सर्वांना माझं थोडं लांबलेलं भाषण ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.